बापा इवाई राम राम.
राम रामू.
बापा, व्हिडिओ बनवण्याचं कारण आजचं असं आहे, शूटिंग संपल्यानंतर इथं शेडवर आम्ही खिचडी केली.
बाबा, खिचडी केली, एक नामांकित झाली बा, इवायानं करून दे.
बाबा, मी केली नाही हो.
बापू, याच्या संग जिलेबी पाहिजे होती हो.
आणायची आहे आता. माले पाटील होते.
लिंबाची फोड दिली असती तर बरं होतं.
इथं सगळ्याच फोडी आता, लिंबाची फोड आहे.
बिबे पिया, बिबे. बिबे, काळे बिबे.
कोणतं कोणतं टाकायचं आटम?
याच्यात काळे बिबे,
टाकळीचा पाला.
त्या काय ते म्हणतात ते काय हो?
टाकळीचा पाला, गोडलिंबाचा पाला.
गोडलिंबाचा पाला नाही हो. ते झुंजर्दीचा पाला.
झुंजर्डीचा, ते ऊसाची वाडी कुटून टाकायची आता.
गांजरी गवत.
तुम्हाला वाटत असेल की बा हे काय निवळ पचोडीची हे आता बुवा.
लिंबाची सालपट.
अशा पद्धतीनं हे खिचडीचा प्रोग्राम चालू आहे. याच्या अगोदर एकदा आपले महाराष्ट्राचे प्रसिद्ध रील स्टार बळी ढिकळे नाना आले होते, त्यावेळेस आम्ही एकदा रोडगे केले होते. आज त्या दिवसापासून आज खिचडी करायचा योग आला. कशी झाली, तुमचा अनुभव सांगा.
बरं झाली.
झाली का? आणि बाई?
काय म्हणता मामाजी?
करण्यात योगदान नाही मामा, तर खाण्यात तरी सांग कसा.
बापा, लई भारी झाली हो खिचडी. तुमच्या हाताला लई चव आहे बा. रोजही तुम्हीच करत राहा स्वयंपाक.
बरं, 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 हरभऱ्याच्या झाडावर चढ नको.
घ्या आता पलीकडे.
बापू, बोला ना काहीतरी.
घास खाऊ द्या हो. तुमचं उठलं की सुटलं बोलायचंच राहत ये.
ते धंदा भाई आपला,
हाणून पाडून, हाणून पाडून बोलत राहता. लेकरं सुधे निघाली नाही म्हणून मला येतं राहायची दिक्की आली.
ओल्या ओल्या खाय मुकाचं.
मया तर राखेल ओतून घ्यायची पाळी आली हो.
काय करावं हो?
अशा पद्धतीत खिचडी चालू आहे. इकडे खूप शिल्लक आहे आणखी.
बापू, दाखव.
डबल डबल घ्या, लागली तर.
मला टाका बा.
चालते पळी तिथं आहे. मारी पळी टाकली तर चालते नाही तिथं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल त्याच्यावर धन्यवाद. असाच सपोर्ट राहू द्या.
या खिचडी खा.
या खिचडी खायला. नाद करतो का, यावं लागते. हॉटेल आमचं पचोडं शेड.